महाराष्ट्रातील जनतेने महायुतीला स्पष्ट बहुमत देऊन जवळपास 72 तास आता उलटून गेलेत, परंतु तरी देखील महाराष्ट्राला अद्यापही मुख्यमंत्रीपदाची प्रतीक्षाच करावी लागतीये. आजच एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा राजभवनावर जाऊन राज्यपालांना दिलाय. आता वेध लागले आहेत ते म्हणजे महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री कोण असणार. परंतु महायुतीतील तिन्ही पक्षांमध्ये अजूनही मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असणार हे ठरलं नसल्यामुळे हा चेंडू केंद्रीय पातळीवर गेलेला पाहायला मिळत होता. केंद्रीय स्तरावरील नेत्यांनी स्पष्टपणे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तुम्ही तिघेजण मिळून मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरवा असं सांगितलं असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून सिविक मिररला सध्या मिळते. त्यामुळेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काल रात्री दिल्लीतून अचानकपणे रात्री उशिरा मुंबईमध्ये पोहोचले. आज सायंकाळच्या सुमारास देवेंद्र फडणवीस, अजित पवार व एकनाथ शिंदे या तीनही पक्षांच्या प्रमुख नेत्यांची बैठक होणार आहे. या तीनही नेत्यांमध्ये मुख्यमंत्री कोण होणार हे ठरवलं जाणार असल्याची माहिती समजत आहे. तसेच अनेक फॉर्म्युलांवर देखील या बैठकीमध्ये चर्चा होणार असल्याची माहिती मिळते. यामध्ये भाजप मुख्यमंत्री पदासाठी 2 वर्ष, अजित पवारांची राष्ट्रवादी 1.5 वर्ष तर शिवसेना 1.5 वर्ष असा फॉर्म्युला ठरत असल्याची चर्चा देखील रंगतीये. या फॉर्म्युलांवर देखील या बैठकीमध्ये चर्चा होऊ शकते. या बैठकीमध्ये अंतिम निर्णय झाल्यानंतर तो निर्णय केंद्रीय स्तरावर कळवला जाईल आणि नंतर केंद्राने हिरवा झेंडा दाखवल्यावर यावर शिक्कामोर्तब केला जाईल. आता या तीनही नेत्यांच्या बैठकीमध्ये नेमकं काय होतंय हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र त्याआधी तुमच्या मनातील मुख्यमंत्री कोण आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.